चलो घुमी घुमी. <laughs> फार सगळीकडचा निसर्ग सौंदर्य बघून झालं होतं. म्हणजे थेट धुळे, नाशिक, कसारा, कर्जत, चांदवड. आता हे आहे निसर्ग सौंदर्य आरे कॉलनी, गोरेगाव ईस्ट. आता आम्ही चाललो आहोत पुण्याला, पुण्याचा निसर्ग बघायला. आणि जे असे छान मस्त लांबूनच धबधबे दिसत असतात ते बघायला. इकडे आलं ना ह्याच्यात काय आपलं आरे कॉलनीमध्ये की तिकडे एक ते मोठं तळं आहे ना, तर मागे तेजू अगदी लहान होती बऱ्यापैकी, तेव्हा काहीतरी बातमी आली होती की त्या तळ्यामध्ये मगर आहे. काय माहिती खरी होती का खोटी होती बातमी, पण तेजू अगदी इतकी इंटरेस्टने सांगत होती, मम्मी इकडे मगर आली आहे. तर आम्ही आता इथे जाता येता इथून हाक मारतो तेजो. ती लहान होती तेव्हा पण आणि मोठी झाली तरी, आता सध्या ती आमच्याबरोबर इथे नसते, तरी पण आम्ही आठवण काढतो की त्या तळ्याच्या जवळ आलं की तेजो असं करतो आणि तिला सांगतो ती बघ मगर बोलवतीये तुला. तर ती कधी कधी रागवायची, कधी कधी चिडायची, कधी लाजायची. त्यामुळे आम्हाला अजून खरं कळत नाहीये की नाही ती बातमी जी वाचली होती ती म्हणते ती खरी होती की नाही. किती झाडं बघा ना, किती मस्त दिसतायत. असं झाडांच्या मंडपातून आपण चाललोय असा फील येतोय मला, कारण आजूबाजूला अशी गर्द हिरवळ, छान वाटतंय. आणि मागे 2-3 दिवस एवढा पाऊस होता, तर आज तो थांबलाय. तर आम्ही लगेच, आजकाल संजू म्हणतो अगदी आपलं जणू आपण विशीचे आहोत असं आजकाल आपण बिंदास फिरायला तयार असतो. ठीक आहे, पाहिजे तसं. हे बघा किती छान वाटतं इथे. असं फोटो हा असं बघितलं तर वाटतच नाही की अरे आपल्या इकडचंच आहे काय. केवढं ते छान मस्त. कशी आहेत ही झाडं, कसली आहेत काहीतरी असणार, किती छान आहेत पण. ते आपले चहाचे मळे बिळे कसे दिसतात तसं डोंगरावर स्टेप स्टेप्सने ती झाडं असल्यासारखी. हाय हॅलो नमस्कार, प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. बघितले ना पुण्याला जाताना जी सुरुवातीला आम्ही मजा केली आहे ती. आणि आज दोन गोष्टी मी या व्लॉगमध्ये घेऊन आली. एक तर मागच्या आठवड्यात पुण्याला गेलो होतो, तो आमचा प्रवास कसा काय झाला ते, आणि दुसरं मी ऑनलाईन जे शॉपिंग केली आहे ते, असे दोन पार्ट असणार आहेत या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच तुम्ही छान एन्जॉय कराल. ओई आज इकडे बसलेत बुट्टे बुट्टेवाले एवढं घेऊन.
हा हा हा, किती छान दिसतोय बघा पवईचा नजारा. हिच्यात पण काहीतरी एक हॉटेल होतं ना रे?
आहे ना, रेनेसन्स आहे.
मग पण तू नेणार होता ना मला तिकडे?
जाऊया ना एकदा.
येस, आज सगळ्यांसमोर कबूल केलंय तू, म्हणजे घेऊन जायला लागेल तुला.
जाऊया ना एकदा आपण, असं बोललोय मी.
हा मग हो, पण तेवढा तरी बोललास ना.
ते एकदा एक वर्ष, it is unlimited
हो, me काय टाइम लिमिट मागतच नाही तुझ्याकडे. मी फक्त असं की हा ते तर आहेच, पण तू आता प्रॉमिस केलंय की बाबा सगळ्यांसमोर असं की हो जाऊया आपण.
time. काय आपण जाऊ पण शकतो, असं काय एवढं टेन्शनचं काम नाही.
छान वाटतंय रे. हा ऐरोलीचा ब्रिज आहे. प्रेसवे सुरू झालाय आणि सगळीकडे हे आता तुम्हाला कितपत काय दिसतायत नॅचरल वॉटरफॉल्स.
वॉटरफॉल.
मस्त. तो इतका मोठा मस्त आहे वॉटरफॉल. वरून 2-3 वाकड्या तिकड्या स्टेप्स घेऊन येतोय. काय फोनमध्ये दिसेल की नाही माहिती नाही. मस्त धुकं आहे पण खूप त्या साईडला, पण जराही काही डोंगर दिसत नाही. डोंगर पूर्ण झाडांनी भरलाय, हिरवळ हिरवळ. टनेल. Tick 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 tick. हे बघ छोटे छोटे सगळीकडे आजूबाजूला हा वॉटरफॉल. धुकंच आहे, खूप धुकं आहे. मुंबईत पण अगदी सगळ्याच ठिकाणी झाडं कमी आहेत असं नाही, काही काही ठिकाणी आहेत पण ना. आणि बिल्डिंग बांधताना जे काय काय नियम आहेत ना फायरसाठी, ह्याच्या त्याच्यासाठी, काय ती जागा सोडा करा आजूबाजूची, तशी ना कंपल्सरी प्रत्येक बिल्डिंगच्या आजूबाजूला इतकी झाडं लावलीच पाहिजे, इतकी जागा त्याच्यासाठी सोडलीच पाहिजे, असं काहीतरी नियम केला पाहिजे ना. काय म्हणणं आहे तुझं संजू?
बरोबर.
शाबास रे मेरे पठ्ठे. कॅमेरा घ्या मला आता संजू, कारण ना फोनमध्ये तेवढं व्यवस्थित येत नाही. अरे कॅप्चर होत नाही.
तुला मागेच सांगितलं होतं मी गोप्रो घेऊयात.
हो ना, तर घ्यायलाच पाहिजे. मला ते ह्याच्यावरच मी जास्त करून एडिट करते ना फोनमध्ये. ते मला लॅपटॉपवर एडिटिंग वगैरे शिकलं पाहिजे.
करावंच लागेल, पण लॅपटॉप पण चेंज करायला लागणार.
हां, पण आता सध्या जो आहे तो चांगला आहे, ते शिकलं पाहिजे आधी मला. तर मी जास्त छान काय म्हणतात, माझ्या डोळ्यांनी जे प्रत्यक्ष बघते ते माझ्या फोनमध्ये तेवढं टिपलं जात नाही, तर कॅमेऱ्यात जास्त टिपलं जाईल.
चलो, डोंगर दिसतायत व्यवस्थित, इथे नाहीये धुकं. बाकी आपल्याला सगळीकडे, हा तिकडे आहे पाठी, तिकडे सगळीकडे मिळालंच धुकं.
पाठी आहे तिकडे त्या त्या वयात तशी गाडी चालवलेली आहे फास्ट.
What you think? तू आता म्हातारा झालास?
नाही, हे आवाज देते ना मध्ये.
नाही रे तू, आपण आता मी सुरुवातच अशी केली हल्ली आपण विशी लागल्यासाठी सारखं फिरत असतो दोघं जण बिंदास. हा दुसरा टनेल. तर कैसा बुढ़ा होगा अभी हम, अभी तो टाइम है बुढ़ा होने को. इकडे पाऊस पडून गेला, याच्या आधी आपल्याला मिळाला नाही पाऊस, जरा पण नाही लागला.
हा, लोणावळ्यात तर असणारच
हां, पण इकडे पडून गेला बघ ना, पुढे ज्या गाड्या जातात त्यांचे फवारे उडतायत.
लोणावळा, खंडाळा
रस्ताही चांगला ओला दिसतोय, म्हणजे पडून गेलाय पाऊस. जे आपल्याला लांबून धुकं धुकं दिसत होतं ना, ते तिकडे पाऊसच होता याचा अर्थ. हे इकडे दगड पडू नये म्हणून कवर जाळं घातलेलं आहे ना साईडला. रेनी स्टार्ट, छमा छम छम. आता टोल गेला की हे येईल ना
मॉल.
मॉल, फूड मॉल. असंही गाडीने आमच्या सांगितलंय, you have a tree break now. पाऊस इतकं पडतंय ना, त्यामुळे आता वॉटरफॉल पण नाही दिसणार.
कोई नहीं, कोई नहीं.
सोई नहीं, सोई नहीं, नहीं, सोई नहीं, नहीं, सोई नहीं. शहर म्हण ना तू मला. कोई नाही, हे संजू मला म्हणतोय असं समजा.
Don't disturb. हा.
<laughs> त्याला अजिबात गाडी चालवताना मस्करी केलेली आवडत नाही, अर्थात करूच नाही. काय म्हणतात ना, रिस्क येते. गाडी चालवताना आमच्याकडे गप्पा गोष्टी पण नसतात अजिबात, कारण शांतपणे त्याला गाडी चालवायची असते. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मला तर मी बघू शकते इकडे तिकडे, मस्त एन्जॉय करू शकते निसर्ग, वातावरण. दिसतोय का वॉटरफॉल? वा वा वा, काळे दगड, पाषाण, त्यांचं पण सौंदर्य काही वेगळंच आहे ना.
या साईडला जास्त दिसत आहेत वॉटरफॉल. मागच्या वेळेस पण आपण ह्याच दरम्यान आलो होतो. बाजूच्या तर दरीमध्ये काहीच दिसत नाही, एकदम धुकं पांढरं पांढरंच. चांदवडला वाट दिसत होतं तसं. यावेळेस मला पावसाच्या सीझनमध्ये खूप असं फिरायला मिळालं मस्तपैकी. इथून तर काहीच दिसणार नाही, ही दरीत सगळं व्हाईट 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 व्हाईट, काहीच नाही दिसत आहे. यहाँ प्यार जिंदगी में, प्यार जिंदगी में.
तू जरा नको मध्ये आणू कॅमेरा.
धुकं पा, अरे बापरे केवढं आहे. वाफा येतात तसं ते मूव होतं इथून तिथे. हे पहा. ओ वाव. असू दे, सावकाशच जायचं. कशाला लोक हॉर्न वाजवतात एवढं कळत नाही. सेफ ड्राईव्ह करा ना, घाई काय आहे एवढ्या धुक्यात जाणार आहे कुठे तुम्ही तरी? काही दिसतंय का बघा, एवढं धुकं आहे. समजायला हवं लोकांना. हे असं धुकंच आहे माझ्या फोनमध्ये दिसत नाही असं काही नाही, धुकंच आहे. किती सुंदर नजारा आहे बघा. आम्हाला मध्ये पाऊस लागला, बऱ्यापैकी होता पाऊस, आणि घाट प्लस हेवी लोडेड गाड्या पण भरपूर मिळाल्या, आणि मध्ये एक फोर व्हीलर बंद पडली होती, त्यामुळे एवढं ट्रॅफिक झालं. आणि एवढा पाऊस होता ना, म्हणून आम्ही मग फूड मॉलला थांबलोच नाही. पण म्हटलं नको चला पुढे जात राहूयात, ते जास्त बेटर, कारण असाही अंधार होतोय, अंधार व्हायच्या आत आपण घरी पोचलेलं बरं, म्हणजे उशीर लेट नको व्हायला. तो ऐसा हम लोग ने प्लान करके अभी हम लोग आगे जा रहे हैं. ते बघा परत सगळीकडे ढग उतरलेत. हे बघा इकडे वॉटरफॉल दिसत आहेत.
वॉटरफॉल बघ. तो इकडे.
इधर भी है, ये देखो. इकडे तर माझ्या ह्याच्यात दिसणारच नाही ते, कारण पाणी पण आहे ना ग्लासवर.
ती स्टिक का नाही घेतली तू? तू विसरते कशी का नेहमी?
हा बघा छान दिसतोय मोठ्याच्या मोठं. हो रे, विसरतेच मी. इतकं प्लान आणि आपलं हो नाही हो नाही मध्ये होतं ना, जाऊया नको जाऊया, जाऊया नको जाऊया मध्ये, त्यामुळे मग ते आणि राहिलं. ठीक आहे, नेक्स्ट टाइम याद रखूंगी. तू आता घरातून निघताना मला आठवण करत जा की स्टिक लिया क्या तूने.
Tunnel. Good morning, good morning from Pune. <laughs> किती मस्त खसखसाट झोपली होती बघा. एक तर 8 वाजेपर्यंत आम्ही पोचलो घरी पुतण्याच्या, आणि मग नंतर काय गप्पा टप्पा करत मस्त धमाल आली. आणि आत्ता <clears throat> 8:45 9 वाजलेत. आता मी उठली आहे आणि ना बाहेर मागच्या एका मी माझ्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं इथलाच आजूबाजूचा परिसर आणि लांडोर वगैरे होते सगळे. तर आताही ना केव्हापासूनच आवाज येतोय की काहीतरी <clears throat> लांडोर आहे इकडे, पण तो काही मला दिसत नाही आहे, फक्त आवाज येतोय. सकाळपासून इतके वेगवेगळे पोपट, चिमणी, साळुंकी असे भरपूर आवाज येत होते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. ही अशी बाल्कनी, मागच्या वेळेस झाडं नव्हती लावली आणि यावेळेस भरपूर झाडांनी छान सुशोभित केलंय. आणि हा बघा समोरचा परिसर सगळा आजूबाजूचा, म्हणजे असं सगळीकडे बघावं तिकडे सगळी झाडी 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 झाडीच. आता तुम्हाला माहिती आहे माझं किती प्रेम आहे झाडांवर, निसर्गावर आणि ह्या सगळ्या छान सौंदर्यावर. आणि थंडी तर इतकी वाजते, इतका गारठा आहे. सकाळी मस्तपैकी जरा ऊन होतं, त्यामुळे मी उठली तेव्हा सूर्यनारायणाचं दर्शन, ऊन पडलं थोडं तर बरं वाटत होतं. आणि हे आता सगळं हे असं आहे. तर दिवसभर काय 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 संजूची कामं आहे ते करणार आणि वातावरण मस्त एन्जॉय करणार. Good morning, next day from Poona. आता आम्ही निघालोय परत मुंबईला जायला. 2 दिवस खूप मस्त धमाल केली. काल पण जवळजवळ 2:30-3 वाजता झोपलो रात्री. आणि इतका गारठा होता, इतका गारठा होता ना की फॅन लावायची गरज नाही. त्यामुळे ते पण एक थंडीचं मोसम एन्जॉय करून आलो. आणि आता निघालोय, तर बघू, येताना तर 5 तास लागले, तर जाताना किती वेळ लागतोय ते आता बघू. मध्ये काही दाखवण्यासारखं असेल तर दाखवेन, नाही तर घरी गेल्यावर परत भेटेन. टाटा. बघा जाताना आता हे असं मस्त फॉग दिसतंय. आता हे सगळं निसर्ग छान, काय म्हणतात ना, नजरेत भरून घेणार आहे. कारण आता कुठे काय सध्या जायचं नाहीये असं मी आत्ता तरी म्हणतीये. किती छान वाटतंय बघा.
पण तसं काही गॅरंटी देऊ शकत नाही मी. मी कधी उठून कुठेही काही जाऊ शकते. समोर बघा, फॉग बघा त्या डोंगरावर. हा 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 हा, सुंदर.
यांना काय मस्त मजा येत असेल ना.
ते बघा कसं सगळं हे असं भरलंय अक्षरशः धुक्याने. तिथे ते हे पण नाही दिसत आहे, तो डोंगरही नाही नीट दिसत आहे.
अरे काच बघ माग, अरे गाडीची काच बघ.
<laughs> चिखलात लोळून आला असेल तो. गाई म्हशी चरतायत पा वरती.
हम्म. एवढा तो पोर्शनच आहे, हे आहे.
<laughs> बोगदा. आता जोराचा पाऊस सुरू झाला. Return from Aarey colony.
जो.
<laughs> तेजूला मगर हाक मारते, तेजा तेजा. चिडेल बर का ती व्हिडिओमध्ये बघितलं की काय मम्मी तू. बघा तेजूचं तळ, तेजू की मगर इस तळे में है. बघितलं ना पुण्याला जाताना परत यावेळेस निसर्ग कसा मला एन्जॉय करता आला आणि खरोखर खूप छान वातावरण होतं, धुकं होतं आणि धमाल आली सगळी. तर आता हा व्हिडिओ बघून तेजू आमची कितपत काय रिॲक्ट होतीये बघूयात. चला आता ऑनलाईन शॉपिंग. पहिले तर मी Meeshoवरून, यावेळेस मी Meeshoच्या खरेदीवर खूप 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 खुश आहे. आणि मी कर्जतला माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला गेली होती तेव्हा मी ही साडी नेसली होती आणि प्रत्यक्ष बघितली ना की भारीच वाटते एकदम. ओ सॉरी हा, उलटी आहे ही.
ही बघा, ही अशी साडी, ह्याला हे असं लेस आहे, पूर्ण साडीला असं वर्क आहे आणि प्लस ही बॉर्डर, ही खालची ही बॉर्डर बघा केवढी मस्त आहे, मोठीच्या मोठी आणि सुंदर. आणि ही साडी मी नेसली होती, त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी त्याचे फोटो व्हिडिओ बघितले लग्नातले, म्हणजे माझ्या तर मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नातले. तर सर्वांनी मला इतकं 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 भरभरून प्रेम दिलंय की बाबा इतकी छान दिसतीये की साडी भारीच आहे, भारी म्हणजे अतिशय सुंदर आहे. ही बघा, ही अशी ही साडी आणि मी ती इतकी छान, मला तरी वाटतं की मी खूप छान कॅरी केली होती ती. आणि बारीक टिकल्या आहेत बघा ह्याच्यावर आणि वर्क बघा तुम्हाला आता जवळून, खूप खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. आणि Meesho varun घेतली आहे, 800-900 रुपयाच्या आसपास काहीतरी आहे. आणि त्याच्यावर मी हे ब्लाऊज घेतलं आहे, ते पण अर्थातच Meeshoचं आहे. इकडे पॅड होते ते मी काढून टाकले कारण ते जरा व्यवस्थित नव्हते. आणि खूप हाय क्वालिटी असं नाही आणि अपेक्षाही नाही करू शकत आपण. किमतीच्या मानाने एकदम भन्नाट आहे ब्लाऊज पण. आणि बॅग साधारण अशी आहे त्याची, थोडी काय म्हणतात ना मोठी आहे, अर्थात असे फंक्शनला चालतात. हे बघा, हे असं. या दोघांच्या किमती तर मी तुम्हाला सांगतेच. आणि खूप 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 खुश आहे मी याच्यावर. आणि ही जी साडी आहे ना व्हाईट कलरची माझी, आता मी खाली ठेवली, तर ह्याच्यावर ना मी खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकते. म्हणजे एक तर ब्लाऊज वेगवेगळे घालू शकते, क्रॉप टॉप आहे किंवा भन्नाट असं मी ठरवलं पण आहे खूप काहीतरी वेगळं असं करायचं. आणि त्याच्यासाठी मी ना ब्लॅक ब्लाऊज बरोबर हे काहीतरी स्टाईल करण्यासाठी पण ना काही मी Meesho varunच ज्वेलरी मागवली आहे, ती पण दाखवते आता तुम्हाला. हे बघा, त्याच्यात मी तुम्हाला आता हे मी पैंजण दाखवते. पैंजण इथे वायरने त्यांनी टाय करून दिलेले आहेत. आणि इकडे स्क्रू आहे बघा, हा स्क्रू याच्याने आपण काढघाल करायची. आणि ह्याचं डिझाईन बघा किती सुंदर आहे, मला तर खूप आवडलं आहे. मी अजून घातलंच नाही म्हणताना हे काढलं नाही. आणि पॉलिथीन आणि प्लस ह्या अशा डब्यामध्ये हे आलं आहे. त्याच्यानंतर हे ब्रेसलेट, अरे बापरे, हां घालून दाखवते. हे बघा, हे असं. त्याच्यानंतर ही आहे अंगठी, ही कशी घालू शकता दोन पद्धतीने, एक तर अशी घाला किंवा बाजूच्या बोटामध्ये घालू शकतात अशी. आणि सगळ्यात असं मस्त भन्नाट म्हणजे मी हे आधी कानातलं काढते मग तुम्हाला दाखवते. भन्नाट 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 म्हणजे हे असं कानातलं बघा, आणि हे असं इकडे वरती अडकवायचं असं. तर हे कानातलं किती छान आहे ना. आणि अर्थातच कानातले म्हणताना दोन आहेत ते पेअर त्याचं एक असं. आणि हे ह्या डब्यामध्ये आलं आहे. म्हणजे एकंदर ना हे मला सगळं खूप आवडले आणि मी आता हे करते, चान्स बघते कधी मला असं छान तयार होता येईल. आणि मी मध्ये क्रॉप टॉप घेतला होता फुल स्लीवचा, तर त्याच्यावर हे मी सगळं असं घालणार आहे. तर तेव्हा पण मी मस्तपैकी शूट करेल व्हिडिओ म्हणा, त्याचा रील बनवला तर किंवा असंच फोटो नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. तुम्हाला आता समजलंच आहे की मी पुण्याला माझ्या पुतण्याच्या घरी गेली होती. तर सुनबाई आहेत आमच्या, त्यांची पुतण्याची वाईफ म्हणजे, तर प्रत्येक वेळेस गेलं ना की ती काही ना काही देत असते. और ऐसा किसी को गिफ्ट मिला तो कितनी खुशी होती है. तसंच आता हे बघा, हे कडे दिले तिने बांगड्या अशा, किती सुंदर आहे बघा. डिझाईन बिझाईन दिसतंय ना तुम्हाला बरोबर, खूपच छान आहे. मागच्या वेळेस पण तिने मला एक नेकलेस सेट दिला होता, तो पण मी वापरला. आणि मला बघा झाले पण कसे दिसत आहेत ना छान. देखो गिफ्ट मिला कौन नहीं खुश होगा, सब खुश होता है. वैसे मैं भी बहुत खुश हो गई, खूप छान आहे. आणि हां, आणि आम्ही जर्मन येता येता जर्मन बेकरीमध्ये गेलो होतो, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच. आणि तिकडे ना आम्ही या कुकीज घेतल्या. हे काय आहे की ओटमील अँड क्रॅनबेरी. कुकी केवढी मोठी आहे बघा. आणि ती काय अजिबात म्हणजे काय असं हे नाही आहे, शुगर फ्री वगैरे, डाएटच्या दृष्टीने हेल्दी अशी काही नाही आहे, गोड आहे. किंवा त्याचे कंटेंट वाचले तर फॅट आणि हे ते शुगर बिगर भरपूर आहे बघा, एवढी मोठी आहे. पण चलता है ना कभी तो कुछ ऐसा अलग चीज खाने को. आणि आता जिम जॉईन केलंय म्हणताना मी असं काही खाल्लं ना की दुसऱ्या दिवशी मी अजून ये काल आपण खाल्लंय तर आता आपण व्यवस्थित जिम आज जास्त केली पाहिजे असं करून मी टांग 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 माझं चालू ठेवते. आणि ही आहे दुसरी डबल चोको चंक. ही पण बघा केवढी मोठी आहे. टिडिंग टिडिंग टिडिंग. ती जास्त मोठी, ही थोडी छोटी त्याच्यापेक्षा. ठीक आहे यार, कभी कभी खा लेने का असं. तर ही अशी माझी सगळा हा माझा व्हिडिओ म्हणजे टोटल एक तर पुण्याला गेलं त्याचं आणि शॉपिंगचं. परत अजून ना मी दोन याच्या आधी व्हिडिओ करून ठेवलेत, म्हणजे रेकॉर्ड करून ठेवलेत. कसलं टिश्यू पेपर आणि किचन टॉवेल्स घेतले ते बांबूपासून बनवलेले, वो भी देखो.
जर्मन बेकरीत जो मी केक खाल्ला ना, तो काय होतं, double cheese cake, double cheese chocolate cake. आणि ते एकच पीस घेतला होता आम्ही, तुम्ही व्हिडिओत बघितलंय. पण तो आम्ही दोघांनी अर्धा अर्धा खाल्ला तरी आम्हाला इतकं पोट भरलेलं होतं. म्हणजे आम्ही त्या दिवशी दुपारी मग घरी पोचलो 3 वाजता आणि त्याच्यानंतर आम्ही काही जेवलो नाही. मस्तपैकी मी घरी येऊन ब्लॅक कॉफी बिफी प्यायली, असं सगळं. म्हणजे त्या केकबद्दल मी सांगायचं राहिलं होतं म्हणून मी परत हे छोटा व्हिडिओ करून त्याच्यात ॲड केला आहे. त्यामुळे तुम्ही पण असं काही हा असा भयंकर हेवी केक खाल्ला तर पाठची पुढची काळजी घ्या. म्हणजे आधी काही खाऊ नका, नंतर तर खाणं खाल्लं जातच नाही. पण असा केक खायचा प्लॅन असेल तर आधी काही खाऊ नका. हे बघा काय मागवलंय मी. हे BECO, Beco म्हणायचं का नुसतं BECO, reusable kitchen towels असं लिहिलंय. इको फ्रेंडली, बांबूपासून बनवलेलं असं काहीतरी आहे ना संजू?
हो.
आणि असं हे ना अगदी सॉफ्ट, आपलं फर वगैरे कसं असतं ना तसं आहे, पातळ. आणि इथे त्यांनी असे सगळ्या थोड्या थोड्या अंतरावर एक एक टॉवेल काढण्यासाठी असे हे दिलं इथे. काय म्हणतात त्याला, मार्किंग आहे, त्यानुसार ते आपण कट करायचे. आणि साध्या पाण्याने पण धुवू शकतो किंवा वॉशिंग मशीनमध्ये पण घालू शकतो धुण्यासाठी, असं लिहिलंय त्याच्यात. तर मी आता हे वापरून बघते एक कसं काय आहे ते, आणि मग मी तुम्हाला सांगेन. ठेंटडेंग. बेकोचं मी जे किचन टॉवेल्स घेतले होते तेव्हाच मी तुम्हाला म्हटलं होतं ना की माझं अजून एक पार्सल यायचं बाकी आहे. तर टिश्यू पेपरचं मी मागवलेला आहे सेट आणि तो बॉक्स. तर ते पार्सल आलं आहे, तर ते मी आता हे उघडते आणि मग तुम्हाला दाखवते. पार्सल तर छान पॅक होऊन आलं आहे, बघूया काय काय आलं आहे ते बघूयात. किती बॉक्स आले?
4.
ओ, 4 बॉक्स आहेत. 1 2 3 and 4th one. हे काय करायचं आहे? हां, अच्छा, इथून उघडायचं आहे ना हे?
हम्म.
ओ, हे जास्त फाटलं गेलं. हे बघा, हा अजिबात स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पण मला हे प्रॉडक्ट आवडलं. जसं टिश्यू पेपर पण मी वापरून बघितले तर ते पण छान आहेत आणि किचन टॉवेल्स पण. हे बघा, अगदी बांबूपासून बनवलेले आहेत ते, असं त्याच्यावर लिहिलेलं आहे म्हणताना, आणि त्याचा कलर पण तसाच आहे. फुल व्हाईट नाही आहे किचन टॉवेलचा, तरी फुल व्हाईट आहे, याचा थोडा मातकट आहे रंग.
कितीला आले समजू हे 4 पॅकेट्स?
बघायला लागेल. झालं?
Okay, yes, thank you. चला मंडळी, आज इथेच थांबते. माझा पुणा दौरा, त्याच्यानंतर सगळं शॉपिंग तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.